भाऊ, उबाठाच्या वतीने एक आंदोलन करण्यात येत आहे, त्यामध्ये उपरोधिक आंदोलन तुमचे प्रतिकात्मक बॉक्सिंग वगैरे त्यामध्ये दाखवण्यात आले, त्याचं मध्ये आंदोलन आहे का?
या पहिली गोष्ट तर या विरोधी पक्षाला महाराष्ट्रात काही काम शिल्लक राहिलेलं नाही आहे. रिकामचोट विरोधी पक्ष राहिलेला आहे. लोकांच्या प्रश्नावर त्यांनी ब- बोललं पाहिजे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोललं पाहिजे, बेरोजगारावर बोललं पाहिजे. विरोधी पक्षाचं ते काम असतं. पण केवळ विरोधाकरता विरोध करायची भूमिका महाराष्ट्राला सगळ्या विरोधी पक्षाची आहे. आणि माझी अ, कॉपी करायला त्यांना दहा जन्म घ्यावे लागतील. माझी कॉपी, मी ओरिजिनल आहे, त्यामुळे माझी कॉपी करणं हे उबाठाच्या बापाला जमणार नाही.
बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड हे नेहमी वेगवेगळ्या कामासाठी, म्हणजे मतदारसंघातल्या नाही, त्यांच्या अनोख्या कार्यपद्धती आणि वक्तव्यांच्यासाठी ते प्रकाशझोतात असतात. आणि त्यांची जी कार्यपद्धती आहे ती इतकी मोकार, टुकार आणि छपरी आहे की त्याची कॉपी कुणीही करू शकत नाही. त्यामुळे काल ते जे काही म्हणाले की माझी कॉपी, मी ओरिजिनल आहे, त्याची कोणीच करू शकत नाही, ते अगदी बरोबर आहे. इतका मोकार, टुकार आणि छपरीपणा, त्याचं युनिक टेक्स्चर, पोत, रंग, त्याचं डिझाईन, त्याचं मेकिंग, त्याचं ओरिजिन एकमेव संजय गायकवाडच असू शकतात. त्याची शाखा इतर कुठेही असू शकत नाही. सो उलट आपण संजय गायकवाडांचं कौतुक केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे की या निमित्ताने का असेना एवढा अस्सल छपरीपणा फक्त त्यांच्याच ठाई आहे हे त्यांनी मान्य केलेलं आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.